Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज मी लवकर उठली because मला असं वाटलं की प्रणव आज ऑफिसला चालला आहे, because त्याचं वीकमध्ये दोन दिवस ऑफिस असते, पण एकच दिवस झालेला आहे. तर मी म्हणतो तो आज फ्रायडे आहे तर जाईल, पण तो नाही गेला. तर पण माझा स्वयंपाक झालेला आहे. तर येस, आणि Ziana झोपलेली आहे because काल दिवसभर Ziana झोपली नाही आहे. काल दिवसभर Ziana झोपली नाही म्हणून ती आता झोपलेली आहे. आता वाजले सकाळचे नऊ आणि आज आम्हाला रात्री निघायचं आहे आणि आमची पॅकिंग अजूनपर्यंत झालेली नाही आहे because काल प्रणव गेलेला होता मॅच खेळायला आणि मी थोडीफार केली पॅकिंग त्याची आणि माझे कपडे वगैरे प्रेस करून ठेवले, थोडीफार केली, पण जी आणखी जी पॅकिंग असते वरवरचं सामान ठेवायचं ते अजूनपर्यंत झालं नाही आहे. मला परत आज बाहेर जायचं आहे. आमच्या अगदी सोसायटीमध्ये झुडिओ आहे, तर मी तिथे जाईल, Zianaला घेऊन आहे, थोडंफार जे रिमेनिंग सामान आहे तिथनं घेऊन येईल.
इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की Zianaला आम्ही आईबाबांकडे ठेवणार आहे. तर
<laughs>
म्हणजे तिच्यासाठी पण, आईबाबांसाठी पण आणि आमच्यासाठी सुद्धा ही हा एक नवीन अनुभव राहील.
हां, हा प
तर बघूया, ती राहील, मला मला विश्वास आहे, कारण तिला झोपायच्या वेळेस ना मॉम डॅड लागते, कोणीच लागत नाही तिला, फक्त तिचं मिल्क बॉटल आणि ती तिची झोप बस.
हं.
आता पण झोपलेली आहे ती, सकाळची आता नऊ वाजत आहे, छान एकांतात झोपलेली आहे.
हं. हं. हं.
तर येस, ओव्हरऑल आमची पॅकिंग झालेली आहे, पण थोडी काही रिमेनिंग आहे, ती आम्हाला करायची आहे, ती करू.
बाकी आहे.
त्यासोबत आज ऑफिस होतं, पण ऑफिसला मी जात नाही कारण घरीच भरपूर पेंडिंग कामं आहेत. तर थोडे अल्टरनेटिव्ह वेज आहे, त्याच्यामुळे मी ते गोष्टी मॅनेज करून घेईन. दीपाली, ब्रेकफास्ट जो बनवलेला आहे तो आम्ही करू आणि त्या <laughs> ओ my God,
<laughs> बनवलंच नाहीये. बापरे, मी पीठ मळून ठेवलेलं आहे पण बनवलं नाहीये. म्हटलं गरम गरम टाकून दे, टाकून देते आता पोळ्या.
बरं बरं ठीक ठीक आहे. तर ब्रेकफास्ट करू.
मेथीचे पराठे.
ऑफिस मी पटापट रॅपअप करतो आज तीन चार वाजेपर्यंत आणि then vacation mode on.
Yes, आणि आम्हाला Ziana आईबाबांकडे नेऊन द्यायचं आहे. मला Zianaची पण बॅकपॅक करायची आहे.
माझा बड्डे आहे म्हणून त्यासाठीच जात नाही आहे. आम्हाला थोडं कामसुद्धा आहे तिथे, ते थोडं पर्सनल आहे, तर त्यामुळे आम्ही ते शेअर नाही करू.
हां, तिथे.
बट येस, बड्डेसोबतच थोडे कामंसुद्धा आम्ही तिथनं करून येऊ. काही गोष्टी मला बघायच्या आहेत तिथे, तर त्या बघू आणि परत.
सर, इथे आमची पॅकिंग झालेली आहे आणि सगळ्यात जास्त प्रणवचे कपडे आहेत. काय रे, किती कपडे घेतले?
माझी घालते ना तू
मी तुझे घालणार नाहीये प्रणव.
दीपाली, काढून घे मग तुला जे वाटते ते. माझे
म्हणजे ह्यावेळेस Zianaचे कपडे नाही आहे म्हणून तू तुझे भरले. आधी Zianaची एक बॅग राहायची.
तुला लागते म्हणून मी एक्स्ट्रा टाकले, एक्स्ट्रा केलं,
काही पण काही पण मी घेईल ना एक्स्ट्रा <laughs> माझे. तू कशाला घेतो माझे एक्स्ट्रा?
तू घालते म्हणून. Good morning Ziana. So हा आहे ब्रेकफास्ट, मेथीचे पराठे. काल होतं साबुदाण्याचं उसळ. हा काय खाते? हम्म? केस पहा ना तुझे.
Ziana दिवसाचं पण झोपायचं बाळा, फक्त रात्रीच नाही झोपायचं. तुला देते मी, तुला देते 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 मला बनवतं दे, देते ना. हा
हे आपण संध्याकाळसाठी घेतले होते का? हे करा,
मग आता पराठे बनवून देते, परत भिजवून ठेवावं लागेल.
रिवर्क झालं. काय पाहिजे?
भाग्यश्री ताई आली होती आणि Ziana मागे लागली आहे ताईच्या. तू जाते बडी मम्मा सोबत जाते? जाते? आपण जाऊ ना परत, आंघोळ करून येऊ, है की नाही ग? आंघोळ करून येऊ आता आम्ही, छान छान कपडे घालून. हा, मग जाऊ आपण बडी मम्माकडे. Okay okay.
A few moments later.
Ziana just झोपलेली आहे आणि प्रणव गेलेला आहे. आमच्या सोसायटीची मीटिंग आहे तर प्रणव तिथे गेला आहे सकाळपासून, माहिती नाही कधी येईल. आणि मी आता चालली आहे शॉपिंग करायला, थोडंफार बाकी आहे.
थोडंफार रिमेनिंग आहे सगळ्या गोष्टी, पॉसिबल तेवढं घेऊन येईल आणि घरी येऊन परत पॅकिंग करायची आहे, because जसं की सांगितलं कालपासून बाया येत नाही आहे, तर ते घरचे कामं, पॅकिंग, Zianaचं सगळं सोबत आलेलं आहे आणि बाहेरचं पण सगळं सामान घेणं सगळं सोबत आलं ह्यावेळेस. म्हणून ह्यावेळेस तर बिलकुल असं वाटतच नाही की आम्ही कोणत्या टूरला चाललो. अदरवाईज हा फर्स्ट असा टूर आहे की ऑन स्पॉट सगळ्या गोष्टी फायनल झाल्या आणि एकदम वेळेवर सगळ्या गोष्टीची शॉपिंग सुरू आहे.
उठली, Zianaला पण घेतलं.
येस, आम्ही परत जात आहे मनीष नगरला. आता थोडंफार सामान घेऊ. स्टुडिओमध्ये गेली होती पण मला तिथे काहीच नाही मिळालं, मला घरी परत <laughs> यावं लागलं. आणि आता Ziana पण उठली होती, तर म्हणून मग आता Zianaला घेतलं. प्रणवला पण सध्या आता फ्री होता एक, एक ते दीड तास, तर म्हणून मग आता आम्ही परत तिघही जण सोबत चाललो आहे. घरचे सगळे कामं झालेले आहेत पण आमची अजूनपर्यंत पॅकिंग नाही झालेली आहे आणि आम्हाला सहा वाजता एअरपोर्टला जायचं आहे. माहिती नाही कसं होईल हा प्रणव.
तीन वाजले म्हटलं, अजून तीन तास आहे आपल्याजवळ.
हां,
आपण साडेसहा पावणे सात पर्यंत पोहोच, सातलाही पोहोचलो एअरपोर्टला तरी चालेल.
एनी how झालं पाहिजे because आपल्याला ओके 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 हां ना,
वेब चेक इन झालं आहे आपलं, सीट पण कन्फर्म आहे. अं, बस जाऊन तिथे बोर्डिंग पास घेऊन बस सिक्युरिटी चेक झालं.
चालेल चालेल, चला तर मग. आणि जेव्हा आपल्याला घाई असते तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी होतात पण नाही.
हम्म.
<laughs>
तेच मॅनेज करता आलं पाहिजे ना. <laughs>
खरंच. आणि इथे Ziana मॅडमचं खाणं सुरू आहे. इश, काय झालं? बरं, हे केस आले मध्ये. इथे क्लिप लावून देत जाऊ का तुला मी? बरं, तू व्यवस्थित राहशील ना Ziana? हा, माई आबाजवळ राहशील ना? हो. <laughs>
दीपाली जात आहे शॉपिंगला. तिचे अं, एक दोन कपडे तिला घ्यायचे आहे. आणि Ziana आम्ही आहे इकडे गाडीमध्ये. Ziana येते, मम्मा शॉपिंगला गेली.
ऊपर के कस्टमर टच में जोड़ोगे?
पाल होते पण त्याची साईज, पाल होते त्याची साईज.
हम्म?
अभी नहीं है, पीछे पीछे देखिए.
गए
हॅलो.
आमच्या इकडे
हे Ziana, मम्माचे कपडे नाही मिळाले आपल्याला परत. आता घरी शोध एक्झिस्टिंग मध्ये, नाहीतर तिथनं घेऊ, होऊन जाते.
अदरवाईज जिथे जाते आपण तिथनं घेऊ. तर आमची पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय. Ziana काय शोधते तू? हा, ते नको घेऊ, चल चल चल, तुझी बॅग पकड.
केक.
हो.
तर आमची पॅकिंग झालेली आहे. ही आमची बॅग आहे आणि ही Zianaची जी आईबाबांकडे ती राहणार आहे. तर येस, आणि हा आहे केक जो भाग्यश्री ताईसाठी आम्ही घेतला आहे. आता जाऊ तिथे सेलिब्रेट करू.
आणि ऑलरेडी लेट झालं, सहा वाजून गेले.
हां राईट, बाबांना सांगून द्यावी फोन करून आहे ना. चल चल, इकडे लाईट्स नाही लागले वाटते. फिरायला खेळायला बॉल. हां, मम्मीचा बच्चा मग
ए ए ए खाली खाली कर, खाली कर. Very good.
होऊन जाते का? पावणे सहा झाले आहे,
भाग्यश्रीताईकडे जाईल ना पंधरा मिनटं.
पंधरा मिनिट आणि तिथून निघू. सव्वा सहा साडेसहाला कॅब करून निघून जाऊ. इथनं मिळत नाही पण कॅब ऑटो काहीच, बाहेर निघावं लागतं.
हो, मम्माचा बच्चा.
तिचं पाण्याची
तू व्यवस्थित राहशील ना? आई बाबांजवळ राहशील ना तू? हम्म? तुला मिस करेल बाबू.
एक सनस्क्रीन पाठवून द्यावं लागेल तिथे.
हो. Ziana, Ziana मम्माला मिस करशील का? हो. येस, तर चला आता आम्ही चाललोय भाग्यश्रीताईकडे.
बाकी सबके
तिचा बर्थडे आहे आज. तिकडची लिफ्ट घ्यायची का?
हे नवीन आहे ना.
हां, ही ओनर्ससाठी ठेवली आहे ना यांनी. हॅलो भाग्यश्रीताई.
हम्म.
नाही ग, राहू दे नो. नाही, भीती वाटते बरं लावायसाठी.
काय करायचं आहे?
राहू दे, राहू दे, ते डायरेक्ट कट.
डायरेक्ट कट करू आणि त्याच्यावर उडलं की बेकार.
नाही नाही नाही, ठीक आहे ना.
ही मी रात्री यूज करीन रीता वगैरे.
इतकं महागाचं फर्निचर कुठे चिंगारी वगैरे उडून गेली.
अरे नाही, कॅशियर आहे, परत हात लावतो आपण.
Birthday to you, birthday to you, happy birthday dear, happy birthday Bhagubai.
Birthday. मला माझे फ्रेंड पण म्हणायचे कॉलेजचे.
अगं तसंच राहते, भाग्यश्री नावानं भागुबाईच म्हणतात.
आज मला फर्स्ट टाइम म्हटलं, फर्स्ट टाइम माझ्या कॉलेजचे सगळे स्कूलचे भागुबाईच म्हणायचे. Thank you परत एकदा.
रिमाइंड केलं.
Thank you. इथे बघ लाडू. अरे बापरे, आपण सगळे चाललोय मावशी सोबत.
नाले मेरा बेटू, नाले मेरा बेटा, बेटा.
किती मिरच्याला. Ziana तू चलते ना, चलते ना तू? अरे बापरे, हो हो, चल चला बाय.
वसा झाले ती पण.
चले जायचं
ए, छोड मेरी बेटी को, छोड.
वन प्लेन.
ऑफलाईन.
नऊची फ्लाईट आहे आमची.
जा जा जा, एक तास लागतो.
चला चला, बाय. हा,
Bye bye, happy journey, happy journey. चला या.
चलो
बाय बाय बाय. ए याला, ए, याला बघ, याला बघ. हा ड्रॉप करते. इथं जाते की तिकडून?
बाय.
इथंच जा.
बाय.
अं, काय झालं?
तायवाडे जी, आपका आवाज बडा जोरदार है. हाँ. आणि Zianaचे उद्योग सुरू झाले है ना.
आपली एकच बॅग आहे ना, एक पाठीवरची.
हा, एकच भाग आहे.
बँजो.
बांचो. Ziana काय होतं? आई बाबांना बघून आनंद. हा. कोण आहे Ziana?
बाबा नाही.
नाही, आई आहेत. Ziana माई कुठे? माई, अरे बाबा पण आहे. हो.
हा?
Zianaची, म्हणजे Zianaची सामान आहे त्याच्यात, ते पण Zianaचं.
चिवडा दे, टाकून दे.
आमचं एवढंच आहे.
तर आम्ही एअरपोर्टला पोहोचलेलो आहे आणि आमची फ्लाईट आहे आता रात्रीची सव्वा नऊची. तर अराउंड दीड आवरची जर्नी आहे. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये चेक इन करू आणि बाकीचा वेळ रेस्ट करू. आणि Ziana आमच्यासोबत नाही आहे,
नाही.
त्याच्यात थोडा आनंद पण आहे आणि थोडं इमोशनल पण फील करत आहे, but still we have to be more practical ना. चला तर हा टूर आम्हाला एन्जॉय करायचा आहे आणि त्यासोबत काही पर्सनल कामेसुद्धा करायची.
चला, तुला वाटत आहे?
काय ग, दोन मिनिटाचं काम. चला तर येस, आमचं सेक्युरिटी चेक इन झालेलं आहे. आता मी आज जातो, थोडं रिलॅक्स होतो, गप्पा गोष्टी करतो आणि त्यासोबत जर काही खायला <laughs> मिळालं तर नक्की खातो.
टिफिन घेऊन आली आहे मी, टिफिन घेऊन आली आहे मी.
कोणतं गेट आहे आपलं? टिफिन घेऊन आलेले आहे. दीपालीला म्हटलं होतं मी की आपण बाहेरचं खाऊ, but she is very strict. तर
पुढे खायचं ना आता बाहेर.
तर पुढे खाऊ खायचंच आहे. तिचंही बरोबर आहे, तिने भरपूर काही गोष्टी सोबत घेतलेल्या आहे, तर आम्ही तुम्हाला ते दाखवूच खाऊ तेव्हा. <laughs> चला तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
काय आहे गेट नंबर बघ. काय घ्यायचं?
तर व्हेज बिर्याणी, हल्दीराम्स, थोडं
ऑलरेडी जेवण झालेलं आहे प्रणवचं, पण आता फ्लाईटसाठी घेतोय.
व्हॅकेशन मोड चालू झाला की खूप खाऊशी वाटतं मला. ऐंशी रुपयाची बॉटल एअरपोर्टवर, एक लिटर पण नाही दिली, फाय हंड्रेड एम एल आहे.
आणि आणि प्रणव म्हणतो की मी एअर होस्टेसला म्हणतो की रिफिल करून दे, आणि माझा नवरा काही करू शकतो.
काय आहे पाण्यामध्ये? My life my rules. Vaibhav.
अच्छा, वैभव म्हणतो असं.
तर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहे. तर आम्ही कुठे आलेलो आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की.